आज डोंबिवली शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे चार वेळा असलेले आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी आज आमच्या पदाधिकाऱ्याचा आज प्रवेश घेण्यात आलेला आहे. मधल्या एक महिन्यापूर्वी सन्माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यात चर्चा झाल्यानंतर की भारतीय जनता पार्टीचा कुठलाही पदाधिकारी शिवसेनेत घ्यायचा नाही आणि शिवसेनेचाही पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये घ्यायचा नाही असं ठरलेलं असतानासुद्धा आज आमच्या एका पदाधिकाऱ्याचा आज प्रवेश घेण्यात आलेला आहे. मी त्याचा निषेध करतो. आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, आदरणीय लालकृष्ण अडवाणी साहेब असतील आणि आदरणीय प्रमोदजी महाजन साहेब असतील आणि आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ह्या भारतीय जनता पार्टी शिवसेना हा महायुतीचा महायुती ही वर्षानुवर्ष या युतीच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. केंद्रामध्ये पण महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये पण महायुतीची सत्ता आहे आणि मग ते असूनसुद्धा राज्यामध्ये ठरलेलं असूनसुद्धा आज आमच्या एका कार्यकर्त्याचा प्रवेश घेण्यात आलेला आहे. आज आमच्याही शिवसेना पक्षाकडे भरपूर अशी लाईन आहे. मी ती डिक्लेअरही पण करू शकतो कोण कोण येणार आहेत आपल्याकडे, पण आम्ही एकदा दिलेला शब्द हा कधी न मोडणारा शिवसैनिक आहे. कारण ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची सेना आहे. एकदा शब्द दिला म्हणजे शब्द दिला आणि इथे अनेक उमेदवार प्रचंड प्रमाणात इच्छुक आहेत शिवसेनेमध्ये. आज भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार नसल्यामुळे चार चार वेळा आमदार असूनसुद्धा कुठल्याही संघटनेचा बांधणी न केल्यामुळे आज शिवसेना पक्षाचे उमेदवार फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहे. अनेक प्रलोभनं अनेक हे देऊ ते देऊ अशी प्रलोभनं देऊन आमच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहेत. हे अतिशय चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करतोय, कारण ही आपली महायुती आहे आणि महायुती वर्षानुवर्ष आपण चालवणारी महायुती आहे आणि ही महायुती अभेद्य राहावी अशी शिवसेना पक्षातर्फे जोरदार मागणी आहे. कारण केंद्रामध्ये पण महायुती आहे, राज्यामध्ये पण महायुती आहे आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, कुठल्याही हालतमध्ये काहीही न झालं तरी युती धर्म पाळला पाहिजे आणि आम्ही सर्व शिवसैनिक पाळत आहोत. पण आज पदाधिकारी घेतल्यामुळे मी आज निषेध व्यक्त करतो.
सुशिक्षित सुसंस्कृतांची डोंबिवली नगरी आहे ही. या डोंबिवली नगरीमध्ये संघाचे विचार आहेत, सुशिक्षितांचं इथे वावर आहे. अशा याच्यात गुंडगिरी पसरवून कुठला संदेश देण्याचा ते प्रयत्न करतायत. ही युती अभेद्य आहे जरी असली तरी रवींद्र चव्हाणांनी एवढं लक्षात ठेवावं, शिवसेना हा राखेतून निर्माण झालेला पक्ष आहे. तुम्ही एक नेला तर शंभर शिवसैनिक उभे राहतात आणि त्याचं प्रत्यय दोन दिवसापूर्वी आमच्या विकास म्हात्रे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला पळवून लावलं, गेला होतात कुठल्या उद्घाटनाला, त्याच्यातून दिसून आलं. आणि असं प्रत्येक ठिकाणी मग तुम्हाला शिवसैनिक पळून लावतील हे लक्षात ठेवावं. त्यामुळे संयमावर राहावं.